नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत हलका फुल नाश्ता बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा कुरमुऱ्यापासून. ह्याला कित्येक जण कुरमुरे बोलतात, चुरमुरे बोलतात किंवा लाह्या बोलतात. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्यायची आहे, म्हणजे नाश्ता चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आणखीन इथे दुसरी वाटी कुरमुरे म्हणजेच की चुरमुरे घ्यायचे आहेत आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. कोणत्याही वाटीने तुम्ही घेतला तर सेम क्वांटिटीमध्ये सर्व जिन्नस घ्यायचे आहे. आता ह्याला आपल्याला मस्तपैकी भिजत टाकायचं आहे, म्हणजेच की अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पण कुरमुरे एकदा भिजत टाकण्या अगोदर एकदा चाळणीमध्ये काढून त्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्या, म्हणजे काय होणार, त्यामधले बारीक बारीक मातीचे कण, डस्ट वगैरे सर्व निघून जातं आणि चांगल्या प्रकारे ते स्वच्छ होतात. अशा प्रकारे आपल्याला हे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे अगोदर. तर या चुरमुऱ्यांना मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. आता मी दोन वाटी चुरमुरे का घेतलं माहिती आहे काय? चुरमुरे एकदम हलके असतात म्हणून मी दोन वाटी घेतलेलं आहे. तुम्हाला चुरमुरे वापरायचे नसतील म्हणजेच की ह्या लाह्या वापरायच्या नसतील तर तुम्ही एक वाटी पोहे वापरू शकता. ह्या लाह्या भिजल्यानंतर ह्याचं प्रमाण भरपूरच कमी होतं. आता याला असंच आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत सोडून द्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे भिजून नरम पडायला पाहिजेत. आता ज्या वाटीने आपण चुरमुरे मोजून घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेत आहे. त्याच वाटीने संपूर्ण माप घेतलं की रेसिपी चुकणार नाही. आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे दही घ्यायचे आहे. दही जास्त आंबट आहे म्हणून मी दोन चमचे घेतलेले आहे. तुम्ही कमी आंबट दही वापरत असाल तर जितक्या प्रमाणामध्ये रवा घेतला होता तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही म्हणजेच की एक वाटी दही वापरलं तरी चालेल किंवा अर्धी वाटी दही वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर एक लिंबाचा रस वापरलं तर काही हरकत नाही. अगोदर याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी वापरूया आणि ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे, काहीच अवघड नाही. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल, थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तर काही हरकत नाही. आणि याला गाठ्या न पाडता अगोदर आपल्याला एकदम घट्टसर हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता संपूर्ण मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरून ह्याला पातळ बनवायचं नाही. तर आपण पाहू शकता इतकं घट्ट बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. गाठ्या जरासुद्धा पडलेल्या नाहीत, म्हणजे गाठ्या मोडत मोडत हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला झाकण नाही लावायचं आहे. चुरमुरे तर आपण भिजत ठेवलेलेच आहेत आणि ह्या रव्याला सुद्धा आपल्याला जवळपास दहा ते बारा मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. ह्याला झाकण न लावता असंच मोकळं सोडायचं आहे. आता जोपर्यंत रवा आणि चुरमुरे भिजत आहेत तोपर्यंत आपण इथे उकडलेले बटाटे मॅश करून घेऊ. इथे मी ह्या नाश्त्यासाठी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, आणि त्याला किसून घ्यायचं नाही बरं का, किसून घेतल्यावर जास्त पाणी सुटतं, म्हणून असं हाताने मोठाड मोठाडच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे.
असं मॅश करून झालं की यामध्ये आपण काही फ्लेवरफुल मसाले वापरू. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, चव चांगली येण्यासाठी एक चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे. लिंबू नाही वापरत असाल तर काही हरकत नाही. एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला, भरपूर प्रमाणामध्ये ते कोथिंबीर वापरायची आहे बारीक कापलेली. आणि शेवटी एक असा जिन्नस वापरायचा आहे, हा नाश्ता खाताना दाताखाली आला की तो जिन्नस चवीला अप्रतिम लागतो, ते आहे दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे. त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला परतून सुद्धा घेऊ शकता, पण त्याला जास्त वेळ लागतो. सकाळच्या गडबडीमध्ये असा मस्त झटपट नाश्ता आणि तितकाच चटपटीत दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट लागतो. एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्ही ढोकळा idli खाणं सोडून द्याल, इतका हलका फुल मऊ होतो. तर पाहू शकता आपण मस्तपैकी सर्व जिन्नस एकजीव झालेले आहे आणि मस्तपैकी अशी चटपटीत भाजी तयार झालेली आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावा आणि एक चमचा अशी भाजी घ्या आणि ह्याचे लहान लहान वडे बनवून घ्या. ह्याला अगोदर आपण गोल आकार देऊ, मग थोडंसं असं चपटे करू, म्हणजे असे चपटे वडे तयार करून घ्यायचे आहे. असे संपूर्ण वडे अगोदर मी तयार करून घेतो, मगच तुम्हाला पुढची कृती दाखवतो. तर मंडळी मस्तपैकी चटपटीत बटाट्याची स्टफिंग तयार झालेली आहे. आता हे दोन्ही जिन्नस सुद्धा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे भिजले आहेत. पाहू शकता मस्तपैकी मॅश होत आहेत एक चुरमुरे आणि रवा सुद्धा भिजल्यानंतर मस्तपैकी फुगलेला आहे. आता काय करायचं, अगोदर आपल्याला या चुरमुऱ्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. चुरमुऱ्यामधलं पाणी काढून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि ह्याचं आपल्याला बॅटर तयार करायचं बरं का, म्हणून मोठंसं भांडं वापरा आणि वेगवेगळे आपल्याला हे दोन्ही जिन्नस वाटून घ्यायचं नाही, म्हणजेच की कुरमुरे आणि रवा वेगवेगळं वाटून घ्यायचं नाही, एकत्रच वाटून घ्यायचं आहे. म्हणून मोठंसं मिक्सरचं भांडं वापरा शक्य असेल तर. आता थोडं थोडं पाणी वापरून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. डोशासाठी कसं बॅटर असतं तसंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. चुरमुरे आणि रवा वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी एकदम सरसरीत ठेवायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. जास्त घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी वापरा आणि जास्त पातळ झालं असेल तर जवळपास दोन ते तीन चमचे रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नाश्तामधून मऊ नरम होण्यासाठी ह्याच्यामध्ये एक चमचा तेल वापरायचं आहे. आता बॅटरला आपल्याला जवळपास एक ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. तेल वापरल्याने काय होतं माहिती आहे काय, नाश्ता गरम गरम असला की तो नरम आणि मऊ राहतो, थंड जरी असला तर नरम आणि मऊपणा टिकून राहतो, म्हणून इथे तेल वापरायचं आहे. किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण तेल वापरल्याने काय होतं ते तुम्हाला आता मी सांगितलेलंच आहे. आणि दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यावर बॅटर मस्तपैकी हलकं फुल होतो. दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे हे बॅटर फेटून घेतल्यावर मस्त असा हलकं फुल झालेला आहे आणि मस्तपैकी बॅटर सरसरीत तयार सुद्धा झालेला आहे. पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा परफेक्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि पुन्हा काही सेकंद ह्याला एकजीव करत फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तुम्ही वाटलं तर इनो जागी पाव चमचा किंवा अर्धा चमचा सोडा वापरला तरी चालेल. इनो किंवा सोडा वापरल्याने नाश्ता मस्त टम्म फुगतो आणि एकदम हलका फुल होतो आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. पाहू शकता परफेक्ट प्रमाणामध्ये बॅटर सुद्धा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता हा नाश्ता बनवण्यासाठी अशा लहान वाट्या घ्यायच्या आहेत आणि त्याला आतमधून तेल लावायचं आहे आणि ह्या वाट्यामध्ये जवळपास आपल्याला अर्धा वाटी किंवा पाव वाटी आपल्याला बॅटर भरायचं आहे. पूर्ण भरायचं नाही बरं का, म्हणजे एक एक पळी बॅटर ह्याच्यामध्ये सोडत जायचं आहे. असं बॅटर सोडून झालं की थोडंसं ह्याला टॅप करा, म्हणजे हवा असलेली बाहेर निघून जाईल. तर मंडळी, हा नाश्ता वाफवण्यासाठी आपल्याला कढाई घ्यायची आहे आणि त्या कढाईमध्ये आपल्याला जवळपास अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर असं रिंग स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे. वाटलंच तर तुम्ही प्लेट सुद्धा ठेवलं तरी काही हरकत नाही, म्हणजेच की तुमच्याकडे चाळणी नसेल तर प्लेट ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये जितक्या वाट्या बसतात तितक्या वाट्या अगोदर आपल्याला ठेवायच्या आहेत. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि फक्त दोन मिनिटं अगोदर आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं आहे. दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये वाफले गेले आहेत की नाही. एखादा चमचा घ्यायचा आहे, त्याच्या मागच्या बाजूने असं टोचून बघा म्हणजे कळेल बॅटर थोडंसं स्टीम झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला जे आपण बनवून ठेवले होते ना वडे ते ठेवायचे आहे. थोडेसे चपटे म्हणूनच करायला सांगितलं होतं, म्हणजे ह्याच्यावर जास्त आपल्याला बॅटर सोडावं लागणार नाही. असे वडे ठेवले की पुन्हा ह्याच्यावरून आपल्याला बॅटर सोडायचं आहे आणि पूर्ण वाटी अशी कव्हर करून घ्यायची आहे. असं बॅटर सोडलं तर वरतून आपल्याला थोडंसं लाल तिखट पसरवायचं आहे. दिसायला एकदम डेलिशियस दिसणार, म्हणजे चवीलाही अप्रतिम लागणार आणि दिसायलाही अप्रतिम दिसणार. आता पुन्हा झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि जवळपास सात ते आठ मिनिटापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे स्टीम द्यायचा आहे. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेला आहे नाश्ता. दिसायला जितका सुंदर दिसतो खाण्यासाठी भरपूरच अफलातून होतो. आणि एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगतो, कधीही हा नाश्ता बनवताना अगोदर थोडंसं बॅटर वाटीमध्ये टाका, म्हणजेच की पाव वाटी किंवा अर्धी वाटी, त्याला स्टीम दिल्यावरच वरतून वडे ठेवायचे आहे. तुम्ही अशी पद्धत केल्यावरच हा परफेक्ट नाश्ता होणार, नाहीतर तुम्ही असं करू नका, बॅटर टाका नंतर त्याच्यावर वडे ठेवा आणि पुन्हा बॅटर ठेवा, तसा नाश्ता चुकणार. म्हणून ही पद्धत वापरली तर तुमचा हा मऊ लुसलुशीत हलका फुल नाश्ता एकदम परफेक्ट होणार. आणि पाहू शकता चमच्याला बॅटर चिटकलेला नाही, परफेक्ट प्रमाणामध्ये हे वाफले गेले आहेत. तर ह्या वाटीला आता आपण बाहेर काढूया, ह्याला थंड करून अशाच पद्धतीने संपूर्ण वाटीमध्ये मी हा नाश्ता तयार करून घेतो. दोन वाट्या चुरमुऱ्यापासून सहा वाट्या असा नाश्ता झालेला आहे. अगोदर वाट्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचे आहे. मग चाकूने किंवा चमच्याच्या मागील बाजूने याची कडं मोकळे करून घ्यायचे आहे. थोडंसं चमच्याला पाणी लावा आणि हलक्या हाताने याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त असा पांढरा शुभ्र आणि हलका फुल, वाटी ढोकळ्यापेक्षाही हलका फुल आहे बरं का. तर मंडळी अगोदर सर्व वाट्यामधील हा नाश्ता मी डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. दोन वाटी कुरमुऱ्यापासून सहा जणांसाठी हा नाश्ता तयार झालेला आहे. मस्त असा पोटभरीचा आणि तितकाच चविष्ट, जिभेवर ठेवताच विरघळणारा हा नाश्ता नक्कीच सर्वांना आवडेल. एका व्यक्तीला एक वाटी दिली की पोटही भरेल आणि मन तृप्त सुद्धा होईल. पाहू शकता मस्तपैकी हे स्टीम झालेले आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.